Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. मस्त अशी आज आपण बटाट्याची ही चिप्स भजी बघणार आहोत. साहित्य, कृती अगदी सोपी आहे. जगातील सगळ्यात सोपी रेसिपी म्हटलं तरी हरकत नाही. तर आता वेळ न वाया घालवता आपण या बटाट्याच्या चिप्स भजीची कृती, साहित्य हे सगळं बघून घेऊ. तुम्ही बघू शकताय अगदी टेम्पटिंग, एकदम तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे. प्लेटमध्ये दिसतंयच कधी याचा फडशा पाडू असं वाटतं. तर चला मग पटकन करूया आणि पटकन खाऊन पण घेऊया. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे चिप्स म्हणजे बटाट्याचे जे काप आहेत यांचे आज भजी बघतोय. तर ही चिप्स भजी करण्यासाठी मी इथं बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि हे चिप्स कट करून घेतलेत. तुम्ही चिप्सच्या किसणीने करा किंवा चाकूने किंवा विळीने केलं तरी चालेल. मग याला मी एक दोन तीन पाण्यात धुतलेत आणि त्याचबरोबर थोडं पाण्यात ठेवले, कारण की यातला हा स्टार्च निघून जावं आणि भजी आपली एकदम छान कुरकुरीत होतील. आणि एक चमचाभर यात मीठ घालून ठेवलं तरी हरकत नाही. मी इथं सालं काढून घेतलेली नाहीत, काढ तुम्ही काढलं तरी हरकत नाही. तर आता आपण याच्यासाठी पीठ मळून घेऊया. आता इथं मी एक कप छान असं भरून बेसन घेतलं आहे. आता त्यात आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालू. त्यात आता आपण आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर, हिरवी मिरची पेस्ट घातली तरी चालेल, पण लाल मिरचीची भजी छान होतात. थोडंसं आपण चिली फ्लेक्स घालूया. चिली फ्लेक्स दिसायला खूप छान दिसतं, त्यामुळे थोडंसं चिली फ्लेक्स, त्याचबरोबर थोडंसं हातावर क्रश करून जिरे घालायचे, मस्त चवीला लागतात. थोडीशी चिमटभर हळद, चवीनुसार मीठ घालायचं. ओवा घालूया. भजी म्हणलं की ओवा is must. जिऱ्यासारखं ओवाही आपण तळ हातावर मस्त क्रश करून टाकूया. आणि आता हे सगळं आपण मिक्स केलं. यात तुम्ही धना जिरा पावडर घातलं तरी चालेल बरं का, काही हरकत नाही, छानच लागतं. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तुम्ही बघालच आपली भजी तयार झाल्यानंतर ना छान असं हिरवीगार कोथिंबीर भज्यामध्ये दिसते आणि छान वाटतं बरं का एकदम. आता थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम घालायचं नाही, पातळ पेस्ट करायची नाही. मग काय होईल, आपण हे चिप्स यात घातले की भज्याचं पीठ एकीकडं आणि ते चिप्स एकीकडं, त्या चिप्सच्या अंगाला लागेल असं आपण याचं बॅटर तयार करून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवते कन्सिस्टन्सी. आणि अगदी चिमटभर सोडा घातला तरी चालेल बरं का, म्हणजे पीठ व्यवस्थित तळण्यास मदत होईल. अगदी एक पिंच एवढंच. आणखीन थोडी पाण्याची गरज पडेल. आता हे व्यवस्थित आपण एकजीव करूया. एक कप बेसनसाठी आपण हे तीन चमचे डा सॉरी तांदळाचं पीठ घेतोय. माझ्याकडून राहून गेलेलं दाखवायचं. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाण्याची गरज पडली तर आणखीन थोडंसं पाणी घालूया. इतकं पाणी इनफ आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, जास्त पातळ करायचं नाही आहे. आता आपण हे चिप्स यात घालायचे, सगळं व्यवस्थित कोट करायचं आणि हे मस्तपैकी तेलात सोडायचं. थोडंसं त्याला सेट होऊ द्यायचं, म्हणजे मग दुसरी बाजू आपण पलटून घ्यायची. तर आता ही दुसरी बाजू पण आपण व्यवस्थित तळून घेऊया. तांदळाच्या पिठामुळं क्रंचीनेसपणा जास्त येतो, त्यामुळं कुठ कोणतीही भजी पकोडे करताना एखाद चमचा जरी तांदळाची पिठी घातली ना, ते बाइंडिंग एकदम छान पण होतं आणि कुरकुरीतपणा जास्त राहतो. तर आता व्यवस्थित तळून घेऊया. तर आता ही भजी छान एकदम तळून तयार आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि इतर ही भजी आपण करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपले मस्तपैकी चिप्सचे म्हणजे बटाटा भजी तयार आहे. छोट्या छोट्या ट्रिक्स आणि छोट्या छोट्या अशा गोष्टी असतात ज्यामुळे आपल्या पदार्थांना चव जास्त येते. तर नक्की या गोष्टींसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझी लिंक शेअर करा आणि ही रेसिपी करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. झटपट तर होतेच होते, साहित्य पण कमी आहे, फार अट्टाहास नाही आहे, त्यामुळे नक्की होते. पाहुणे आले की एक नाश्ता म्हणून पण हा छानच उत्तम असा पर्याय आहे. तर एवढं करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you.